नमस्कार मंडळी, सकाळ सकाळ आलो शेतामध्ये, तुम्हाला दाखवा म्हणलं फुलं लागलेत का नाही. त्या दिवशी व्हिडिओ काढून अजून 2-4 दिवस झाले, भाजी पण काढली नाही, काहीच नाही. तर बघू शकता आता इकडं भाजी पण त्या दिवशी काय झालं की एक पाहुणा आपला थोडा एक्सपायर झाले, त्याच्यामुळं ते भाजी राहिली आणि बाकीचे पण कामं होते. बघू शकता ह्याच्यावर आत्ताच पाऊस उघडला आहे बघा, पाणी सगळं अजून फ्लावरमध्ये आणि भाजीवरती बघू शकता हे पाणी अजून तसंच आहे बघा, ह्या पानावर दिसतंय तुम्हाला पाणी. आणि मित्रांनो आता फुलं लागतील, एक 4-8 दिवस लागतील, मी म्हणलं लागले असतील म्हणून आलो होतो बघा बघायला, परंतु काय फुल काय अजून धरलेलं नाही. तर आता धरीनच वाटतं की आठवड्यामध्ये. तर बघू शकता आता ही भाजी आज पण नाही, आता डायरेक्ट आपल्याला शनिवारी भाजी काढावं लागेल, म्हणजे शुक्रवारी. तर आपला रविवारी पण अजून नंतर एक कार्यक्रम आहे, म्हणजेच आपला देव बसवायचं शेतामध्ये. बघा हे पिंपळाचं झाड आहे का, तर ह्या झाडाखालीच आपल्याला इथं त्या आंब्यापाशी तिथं खांदून पाया घेऊन एक पार बांधायचा आहे. म्हणजेच देव म्हणजे कसं असतंय की लहानपणी जर कोण समजा एखादं बाळ वारलं मुलगा, तर त्याचा देव म्हणजे म्हणजे त्याचा पार बांधावा लागतोय, तर तसं आपल्याला पण बांधायचा आहे बरं का. तर त्याच्याच थोडं तयारीमध्ये, तर त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला टाकीलच. म्हणलं थोडक्यामध्ये आज व्हिडिओ तुमच्या भेटीसाठी आणावे थोडासा बारका, तर त्याच्यामुळं आज थोडंसं काढायला बघा. हे कोथिंबीरसुद्धा बघा किती मोठी मोठी झाली आहे आणि पिवळी पण पडायला लागली, कारण कसं आहे बाकीचे भरपूर काम आहेत मित्रांनो, त्याच्यामुळं व्हिडिओसुद्धा काढता येणं झालं म्हणजे टायमिंग नाही एवढंसुद्धा. आणि बघा आता हे चांगलंच भरले, चांगलं म्हणजे पावसानं पण साथ दिली आणि खत पण आता वाढला आहे ना, 4-5 दिवसाच्या वरती होऊन गेले खताला, खत सगळं बिघडलं आहे. बघू शकता आता ह्या पद्धतीनं असं दिसायला लागले बघा. हे टोमॅटोला ठेवलेले बघा हे बायांनी कुठं बुटं कुठं बुटं, हे टोमॅटोला पण आता कळ्या लागत्याला थोड्या दिवसामध्ये, म्हणलं खायापुरती राहतील म्हणून एक 5-50 रोपं ठेवलेली इथं. ही भाजी आता शनिवारी डायरेक्ट काढायची मित्रांनो, भरपूर भाजी आहे तर सगळी काढावं लागेल. 1 2 3 4 पाट आहेत, ही 2 पाटं कोथिंबीरीची, ती सगळं शनिवारी क्लिअर करून टाकायचे सगळं सगळं म्हणजे सगळंच टोटल. तर बघा अशा पद्धतीनं आपलं आता आजचं हे भाजीपाला दिसायला लागलेलं आहे. तर मित्रांनो एवढाच होता आजच्या भेटीचा, दुसरं काही नवीन नाही मित्रांनो. तर नवीन असलं म्हणजे तुम्हाला पण थोडंसं बघायला थोडं इंटरेस्ट येतो. तर नवीन अजून व्हिडिओ काढेल, थोडंसं लेट टाकीन, परंतु नवीन नवीन व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन आता इथून पुढं. आणि थोडंसं कार्यक्रमामुळं थोडंसं की आता एक्सचेंज करायचं थोडंसं, म्हणजे शॉर्ट जे व्हिडिओ आहेत का आपले, तर त्याच्यामध्ये सुद्धा क्रिएटिव्हिटी काहीतरी करावं लागणार आहे, त्याशिवाय म्हणजे व्हिडिओला रीच भेटणार नाही. तर तुमच्या भेटीसाठी नवीन नवीन काहीतरी घेऊन यावं लागेल, त्याशिवाय तुमचं पण मनोरंजन होणार नाही. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ इथंच थांबतो. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये नंतर.